विश्वंभर चौधरी सामाजिक कार्यकर्ते आहेत. एक वेगळी भूमिका घेऊन काही लोकांनी महाराष्ट्राचं प्रबोधन करायचं ठरवलंय. मग ते विश्वंभर चौधरी सर असतील, आसिम सरोदे साहेब असतील, निखिल वागळे सर असतील एक ज्येष्ठ पत्रकार, आणि काही सहयोगी मंडळी असतील त्यांच्यासोबत. महाराष्ट्राचं खरं तर आज वैचारिक प्रबोधन होणं फार गरजेचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आक्रमक विचारधारा आम्ही नेहमी मांडण्याचा प्रयत्न करतो महाराष्ट्राच्या हितासाठी. कुणाबद्दलही आकस नाही, मग ते प्रतिगामी असतील किंवा अजून कुठले जातीवादी असतील, महाराष्ट्राला खरं कंटेंट कळला पाहिजे. काही जातीवादी सत्ताधारी मंडळी जाणीवपूर्वक पोरांची मेंदू त्या ठिकाणी गुलाम करून, डोकी भडकवून त्यांना आपल्या आपल्या एकमेकांच्या विरोधात भडकवलं जातंय. आणि हिंमत तर बघा, नाशिकच्या सिन्नरमध्ये याच आपल्या विश्वंभर चौधरी सरांना धक्काबुक्की झाली. खरं तर लाजा वाटल्या पाहिजेत. अरे ते काय सांगतात ह्याचं आत्मचिंतन तरी करा. या देशाची तरुणांची अवस्था बेकार करून टाकली केंद्र सरकारने, राज्य सरकारने. आज महागाई, बेरोजगारी सगळ्या गोष्टी वाढल्या. सगळ्यात महत्वाचं जातीयवाद बोकळला. सनातनी जी हिंसक प्रवृत्ती आहे ती गांधीवादाच्या माध्यमातून विश्वंभर चौधरी सर जर मांडत असतील, आणि हे सगळे तुम्ही एक गाल वर मारली तर दुसरा गाल पुढे करणारी माणसं, चुकलं काय विश्वंभर चौधरींचं? पण महाराष्ट्रातला कुठलाच पुरोगामी विश्वंभर चौधरींच्या पाठीशी उभं राहायला तयार नाही. एक चळवळीतला सहकारी म्हणून किंवा एक महापुरुषांच्या विचारांचा समर्थक म्हणून आम्ही त्यांच्या नक्कीच सोबत आहोत, पाठीशी पण आहोत. आणि झालेल्या हल्ल्याचा एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता या नात्याने निषेध सुद्धा करतो. पण हल्ला करणारी जी काही सनातनी मनुवादी विकृती आहे, एवढी मस्तवाल कशी काय झाली? कायद्याचं राज्य आहे, इथं काय दादागिरी आणि मुजोरी चालणार नाही. चुकला असेल तर चर्चा करा, डिबेट करा ना. तुमच्याकडे वक्ते, प्रवक्ते किंवा भूमिका मांडणारे लोक असतील ना जातीवाद्यांनो, तुमच्या मुद्दे मांडा, ह्यांचे मुद्दे मांडत असतील. तुमच्या करणी आणि कथनीमध्ये जर फरक असेल आणि समाजाला जर तुम्ही भडकावणार असाल तर मग विश्वंभर चौधरी किंवा निखिल वागळे किंवा असीम सरोदे ही समाजातली बुद्धिमान माणसं महाराष्ट्राच्या समोर येऊन काहीतरी चांगलं मांडण्याचा प्रयत्न करतीलच ना. मग तुम्हाला मिरच्या का झोंबतात? आणि सगळ्यात महत्वाचं, जातीवाद्यांच्या टोळीमध्ये सुद्धा ह्यांच्या संघटना चेक करावं.
ते उद्धव ठाकरे साहेबांच्या शब्दात सांगितलं पाहिजे. त्यांच्या अगोदर बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सुद्धा सांगितलं, शेंडी जानवेवाल्यांच्या नादी लागू नका आणि आपल्याला त्या विचाराने काम सुद्धा नाही करायचं. आपलं जे हिंदुत्व आहे हे शेंडी जानवेचं नाही, तर इथल्या महाराष्ट्राच्या मातीशी नाळ जोडणार आहे. पण त्या विचारधारेमध्ये काम करणारी आमचीच मराठा बहुजन समाजाची अठरा पगड जाती बारा बलुतेदारातली पोरं आहेत. हिंदू हिंदू म्हणून आम्हाला गोळा केलं जातं, आहोतच हिंदू, एकत्र आले म्हणून बिघडलं कुठं? पण त्या हिंदूंना हिंदुत्ववादी वेगळ्या मानसिकतेतून भडकवलं जातंय आणि त्यांना मग आपल्याच विरोधात निषेध करण्यासाठी, धक्काबुक्की मारामारी करण्यासाठी सोडलं जातंय. आमचे सगळे भैताड जे अनपेड पोलीस आहेत त्यांनी छू म्हटलं की पळायचं, हे धंदे ते कधी बंद करणार आहेत की नाही? चिकित्सा झाली पाहिजे. तुम्ही वेगळ्या वेगळ्या मुद्द्यांवर चिकित्सा करा ना. आजपर्यंत आम्ही आम्हाला धर्मव्यवस्थेने, जातीवादी व्यवस्थेने किंवा कुठल्याही यांनी जे जे काही सांगितलंय आम्ही चिकित्सा करणार आहोत की नाही? आम्हाला सगळं सांगितलं जातंय, आम्ही कधी क्रॉस करतो का? एकदा विचारा की आमचा धर्म हा असा असा आहे, मग त्या धर्मातल्या ज्या काही अनिष्ट रूढी, परंपरा, थोतांड, बुवाबाजी किंवा घाणेरडेपणा हा जर सगळा बाजूला काढला तर आमचा स्वच्छ धर्म हा आम्हाला मान्य आहे ना, तुम्हालाही मान्य आहे, सगळ्यांना माहित आहे. एकाच धर्माचे असताना इतर धर्माचे तर विरोध करायची लांब गोष्ट आहे. मारहाणीपर्यंत तुम्ही जाता. कुठलेही मेळावे, चर्चे, आंदोलन किंवा भूमिका ह्या वैचारिक असतात. भारतीय राज्यघटनेने तुम्हाला आम्हाला हक्क अधिकार दिलेत बोलण्याचे, जगण्याचे, सांगण्याचे, मांडण्याचे. तुमची काय एवढी दादागिरी काहीच कामाची नाही, मातीत जाईल एके दिवशी. तुम्हाला ही वर वरचढ लोक समाजामध्ये आहेतच, पण ही सगळी आमच्या पोरांचे मेंदू वापरून घेणारी जमात कोण आहे म्हणून मला चर्चा करायची. म्हणून मित्रांनो सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde. सर्वांचं या वैचारिक चर्चेमध्ये स्वागत आहे आणि निषेध आहे. विश्वंभर चौधरी सरांच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घालून जो काही धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला हा सुद्धा एक निषेधाचा जरी प्रकार असला तरी कडवट शब्दात जातीवाद्यांचा मी जाहीर निषेध करतो आणि चर्चा याच्यावरच करायची. आज प्रत्येक घरामध्ये तरुण तरुणी जगामध्ये काय चाललंय, देशामध्ये काय चाललंय, महाराष्ट्रामध्ये काय चाललंय, आपल्या गावगाड्यात काय चाललंय आणि सगळ्यात महत्वाचं तुमच्या माझ्या जाती धर्माच्या बाबतीत काय चाललंय हे सध्या पाहतायत. पण महाराष्ट्राची जी परंपरा आहे, इथल्या देशाची जी नाळ आहे ती धर्मनिरपेक्षतेवर अवलंबून आहे, समाजवादावर अवलंबून आहे.
आपला भारतीय समाज व्यवस्था ही जरी वेगळ्या वेगळ्या स्ट्रक्चरनी तयार झालेली असली तरी माणूस म्हणून चिकित्सा करत असताना आम्ही जे जगतोय, स्वीकारतोय आणि जे समोरून समजून घेतोय किंवा पाहतोय हे जर अत्यंत हिंसक असेल तर मग गांधी जन्माला येतात, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला येतात, महात्मा फुले जन्माला येतात आणि आपल्या तुमच्या माझ्या सगळ्यांच्या पूर्वज गणनायिका महिलांच्या कर्तृत्वान इतिहास या देशाचा खरा इतिहास आहे, पण नाही सांगितला जात. आणि मग त्या विचारधारेने जर तुम्ही आम्ही चालत असू आणि खरी विचारधारा म्हणजे पुरोगामी परिवर्तनवादी विचारधारा, काही जणांना खळखट्याक समजतं, काही जणांना त्यांनी जर घाणेरडेपणा विकृती आणण्याचा प्रयत्न केला, खास करून जातीयवादी सनातनी मंडळी ही विध्वंस करणाऱ्यामध्ये जे काही स्वतःला धन्यता मानतात किंवा मानतात सुद्धा, ही सगळी विकृत मंडळांना हल्ला करण्याचा किंवा एखाद्याला संपवण्याचा इतिहास आहे, तीच अशी विकृत मानसिकतेची आहेत. धर्मांध मानसिकता काय ही त्या सनातन्यांची. तुकाराम महाराजांपासून, छत्रपती शिवाजी महाराजांपासून आजपर्यंत आणि काल परवा दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी पर्यंत आमच्या आमच्या सगळ्या महान नेत्यांना कशा पद्धतीनं छळ केला इथल्या धर्मव्यवस्थेने, इथे इथल्या जातीयवादी व्यवस्थेने. पेशवाई सुद्धा पाहिलंच आहे ना. आज ही सगळी विकृती जर घाणेरडी असेल आणि सांगण्याचा प्रयत्न होत असतील, का मिरच्या झोमतायत? दम असेल तर तुम्ही तुमचं मांडा ना, नाही तर एखाद्या विचार मंचावर या, विचारपीठावर या, होऊन जाऊ द्या तुमचं तुमचं आणि आमचं आमचं. पण बुळग्यांनो, खरं तर असं म्हणू नये, परंतु जाणीवपूर्वक जर हे अशा पद्धतीनं घाणेरड्या विकृतीने जर त्रास दिला जात असेल तर हा सहन केला जाणार नाही आणि सहन केला गेला नाही पाहिजे. त्यांची त्यांची एक मुवमेंट आहे विश्वंभर चौधरी आणि त्या सगळ्या लोकांची, ती या महाराष्ट्राच्या जर हिताची असेल त्या कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही. राज्यकर्ते कुठल्याही पक्षाचे असू द्या, ते या देशाचे आहेत. जेवढे तुम्हाला वाटतं ना त्यांचा पुळका, ते सगळ्यांचे असतात, पण त्यांच्या आयडिओलॉजीच्या विरोधात हा सगळा खेळ असतो. आणि तेवढे मूलभूत हक्क अधिकार इथल्या संविधानाने प्रत्येकाला दिलेले आहेत. मग जर राज्याचा एखादा मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, केंद्रीय मंत्री असतील, प्रधानमंत्री असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांच्या चुकीच्या गोष्टीवर बोट ठेवून जर भूमिका मांडल्या, तुम्ही आमचे उद्योग पळवणार काहीच बोलणार नाही, महागाई आणणार काहीच बोलणार नाही, जातीवादी पसरवणार काहीच बोलणार नाही, असं कसं काय होईल? तुम्ही जर चुकीचं काय करणार असाल बोललं जाणार. तुम्ही केंद्रीय एजन्सीज असतील, इथल्या महाराष्ट्राच्या हिताच्या विरोधात वापरत असताल, सगळ्यात महत्वाचं गैरवापर करत असताल, विकत असाल, अचानक नोटबंदी आणता, भडबंदी करून दाखवा ना. अचानक वेगळे वेगळे षडयंत्र देशासमोर आणता, अचानक थाळ्या वाजवायला लावता, टाळ्या वाजवायला लावता, अरे लोक मारतायत. या सगळ्या गंभीर गोष्टी असताना तुमच्या विरोधात बोललं तर मिरच्या झोमतात. बोलणार, बोललं पाहिजे. आणि हात जोडून एवढंच सांगतोय, फार स्वतःला गांधीवादी पुरोगामी म्हणून घेणारे असतील, सेवादलाचे असतील किंवा अजून कुठल्याही विचारधारे असतील, ते वेगळ्या वेगळ्या कळपात राहता ना तुम्ही. तुम्हाला सगळे पुरोगामी एकत्र कधीच नको आहेत. असतील काही स्पष्ट भूमिका मांडणारे, आक्रमक भूमिका मांडणारे किंवा तुमच्यासारखे शांत भूमिका मांडणारे, सेक्युलर भूमिका मांडणारे, सगळेच आहेत. सगळ्यांनी कधीतरी एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र बसलं पाहिजे, अन्यथा तुमच्यावर असेच हल्ले होतील आणि तुमच्यावर झालेला हल्ला आम्हाला निषेधातून व्यक्त करावा लागेल. हे सगळे टोळी जी आहेत पैशावर आणि सत्तेवर मस्तवाल झालेत. तुम्ही आम्ही एकजूट एकत्र येऊन आपली संख्या वाढवून त्यांना सुद्धा ह्यांची ताकद, आपली ताकद त्यांना दाखवू, मग त्यांना त्यांची ताकद कळेल. धन्यवाद. काही बोध घेता आला तर एकत्र येऊयात. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.